अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आणि माहितीपूर्वक व्हिडिओ घेऊन आलेली आहे, कारण खूप दिवसांनी मी आज व्हिडिओ बनवते आहे. आज मला वाटतं 8-10 दिवस झालेले आहे, मी एकही व्हिडिओ बनवला नाही आणि त्यामागचं कारण मला तुम्हाला सांगायचं होतं, म्हणून पटापट तुम्हाला फटाफट व्हिडिओ बनवून सांगावं म्हटलं. तर जस्ट फ्री झाले, आताच माझ्या हिंदी चॅनलवरचा व्हिडिओ मी शूट केला, म्हटलं तुम्हालाही सांगावं की नक्की एवढे दिवस मी कुठे गायब होते. तर 8-10 दिवस झाले एकही व्हिडिओ झाला नाही. जन्माष्टमीनंतर मी ऑलमोस्ट कोणताच व्हिडिओ टाकला नाही, कारण त्यानंतर मला बरं नव्हतं, मी थोडी आजारी होते आणि त्याचनंतर सारखी काही ना काही गोष्टी होत्या, घरातली साफसफाई करायची होती कारण गणपती गौरी होते आणि त्यामुळे त्या गोष्टींमुळे मला अजिबात वेळ मिळाला नाही. वेळ होता पण तो वेळ मला युटिलाइज करून व्हिडिओज करता आले नाही आणि खरंच मला त्यातनं त्यामुळे इतकं वाईट वाटतंय, कारण मला खूपच कनेक्टिव्हिटी माझी मिस आउट झाली आहे. त्यामुळे मी विचार केला की चला तुमच्याशी तुम्हाला आता भेटवावं. आणि मध्ये काल परवा मग मी गणपतीचे गौरीचे थोडेसे शॉर्ट्स टाकले, तुम्ही बघितले असेल तर नक्कीच बघा, बघितले नसतील तर नक्कीच बघा. जसे गौरी वगैरे बसवले, ह्यावेळेस मला सांगते गौरीचे सुद्धा व्हिडिओज मला करता आले नाही. मध्ये मध्ये मी व्हिडिओज घेणार होते पण ह्यावेळेस गडबडच इतकी होती, मला बरं नव्हतं आणि त्यामुळे प्रिपरेशन करायला सगळ्या गोष्टी करायला अजिबात वेळ भेटत नव्हता. त्यामुळे मी विचार केला की चला आता एक अपडेट व्हिडिओ टाकूया. गणपती गौरीत काही शॉपिंग केली थोडीशी मी गणपती गौरीसाठी. आता गणेश विसर्जन पण होणार आहे अजून आता 28 तारखेला, तर विसर्जनाला काय करावं काय नाही ह्याचे व्हिडिओ आता मी उद्यापासून तुम्हाला टाकायला सुरुवात करेल, द्यायला सुरुवात करेल, कारण खूप छान छान माहिती आहे, खूप छान छान गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहिती असायला हव्या. त्यामुळे विचार केला की चला तुमच्याशी बोलावं आणि सांगावं तुम्हाला. तर काही जस्ट छोट्या मोठ्या गोष्टी मी खरेदी केल्या, बाकी काही नाही. तर तुम्हाला ते दाखवून देते. तर मी आता गौरीच्या काळामध्ये हा एक नेकलेस घेतला, म्हणजे नेकलेस म्हणजे तुम्हाला सांगते हे काय असे रिअल नाही आहे बरं का, नाहीतर तुम्हाला वाटेल हे असे. तर बेसिकली मी आता मी शक्यतो काय होतं तुम्हाला असे कडे दाखवते. गणपती आणि गौरीला कसं असतं, बांगड्या वगैरे घालणं थोडं अवघड होऊन जातं, पण तरी आमचे गौरीचे हात थोडेसे बारीक आहेत, पण तरीसुद्धा बांगड्या ते घुसवायचं म्हटलं ना की ते काय होतं पडतात. मग त्याच्यासाठी मी असे कडे मागवले होते. तर हे जे कडे आहेत हे असे कडे गौरीसाठी मागवलेले, तर ते कडे घातले, ॲमेझॉनवरनं मागवले मी हे. मी काही याचं प्रमोशन वगैरे करत नाही, बस तुमच्याशी शेअर करायचं होतं का कुठं होते काय होते, मग सगळ्या गोष्टी मागवल्या, त्या सगळ्या गोष्टी कशा प्रिपेअर केल्या, घरातली आवराआवर होती, खूप बिझी होते त्यामुळे नाही झालं. आणि अजूनही मला बरं नाही, माझा घसा अजूनही दुखतोय, पण तरी म्हटलं चला जाऊया थोडंसं बोलूया. तर हे कडे घेतले. त्यानंतर ह्या अशा ह्या मोत्याच्या बांगड्या ह्या ज्या आहेत त्या घेतल्या, मोत्याच्या बांगड्या, कारण मला मोत्याचे थोडेसे ज्वेलरीज थोड्याशा जास्ती आवडतात, छान वाटतात. आणि हा जो नेक पीस आहे तो आता दाखवत होते, तो नेक पीस खूप सुंदर आहे बरं का. लक्ष्मी बनलेली आहे बघा, ह्याच्यावर लक्ष्मी बनलेली आहे, छान असे लाल आणि हिरवे खडे आहेत. मी गणपती विसर्जनाच्या दिवशीही घालणार आहे, मस्त फोटो काढणार. गौरीच्या दिवशी जे आवरलं ना, तुम्हाला सांगते त्या दिवशीचा सुद्धा मला फोटो काही काढता आला नाही, काहीच करता आलं नाही. त्यानंतर ही अशा ह्या बांगड्या घेतल्या, ह्या बांगड्या पण ॲमेझॉनवरूनच मागवलं आहे सगळं. काय तुम्हाला लिंक्स वगैरे हवी असतील तर मला सांगा, तर देईल मी. हे कानातले होते, ह्याचे कानातले बघा, ह्याचे कानातले असे लक्ष्मीचेच कानातले, त्याला झुमके आहेत आणि पर्ल्स आहेत. आणि <coughs> त्यानंतर हे एक अजून सेट मागवला, तो लक्ष्मी ते असे कॉईन्स असतात बघा, लक्ष्मीचे कॉईन्स असतात, त्या कॉईन्सच्या पॅटर्नमध्ये थोडंसं मॅट फिनिशमध्ये गळ्यातलं आहे. हे पण मी मागवलं. तर हे बघा, हे छान मस्त आहे, खूप सुंदर आहे. आता बघा, आता येणार दिवाळी आहे, कोजागिरी पौर्णिमा आहे, नवरात्र आहे, खूप छान छान सुंदर सुंदर आपल्याला नटायचं आहे, छान वाटतं तेवढं जर आपले फोटो काढता येतात, मस्त मस्त आवरता येतं. सण त्याच्यासाठीच असतात, तर मग त्याच्यासाठी मी मागून ठेवलं. माझ्याकडे आहे गोष्टी पण माझं घालणंच होत नाही. म्हटलं ह्यावेळेस आता आपण घालणार आहे, मस्तपैकी छानपैकी घालून वगैरे फोटोज काढायचे, भारी वाटतं. अजून एक आहे मोत्याचं, ते मी इथे एक एक्झिबिशन होतं तिथून घेतलं होतं. ते आता मी जवळ घेऊन ठेवलेलं नाही, त्यामुळे तुम्हाला दाखवत नाही आहे. नंतर कधीतरी कोणत्या तरी व्हिडिओमध्ये सांगेल, दाखवेल. याची कानातले जे आहे त्याचे कानातले बघा, हे असे झुमक्याचे आहेत, हे अशा पद्धतीचे झुमक्याचे कानातले आहेत. छान आहे ना, कधीतरी कोणत्या तरी साडीवर पटकीने घातले तरी चालतात, कारण ह्याच्यावर असं काही स्पेसिफिक असं डिझाईन काही नाही आहे, त्यामुळे होऊन जातील सूट, कशावरही सूट होऊन जातील. घालून पण बघितली नाही मी, बघायला पाहिजे, घालून बघितलीच नाही, बघते घालून. तर आता जस्ट एका ठिकाणी सत्यनारायण पूजा होती तर तिथे गेले होते, ड्रेसेस घालून गेले होते, कारण मला अजिबात माझ्यात त्राण नव्हतं साडी वगैरे घालून जायचं. तर घालून दाखवते आणि बघूया आपण कसं दिसतं. हां, छान वाटतंय, म्हणजे इन केस एखाद्या साडीवर वगैरे आपण जस्ट समजा वेअर केलं तर छान वाटेल, म्हणजे असं काही हे होत नाही. तर हे आहे आणि बस एवढ्याच गोष्टी होत्या ज्या शेअर करायच्या होत्या, बाकी काही नाही. तर आता उद्यापासून तुम्हाला व्हिडिओज मिळतील, सगळे व्हिडिओज मिळतील. तुम्हाला काय काय पद्धतीचे व्हिडिओज बघायला आवडतील हेही मला सांगा, म्हणजे त्या पद्धतीचे व्हिडिओज मी बनवेल आणि तुम्हाला ते देईल. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. उद्यापासनं <coughs> काय काय व्हिडिओज हवेत, काय काय नाही ते तुम्हाला नक्कीच सांगा, कळवा. भेटूया अजून एका छानशा व्हिडिओमध्ये, छानशा माहितीबरोबर, छानशा गोष्टींबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. श्री स्वामी समर्थ.